सर्वप्रथम सर्व सेविकाताईंना माझा नमस्कार. तर बघा, आपणा सर्वांना माहिती आहे की आपण प्रत्येक महिन्याच्या 10 तारखेला अंगणवाडी केंद्रात ECCE डे साजरा करत असतो. तो कशा प्रकारे साजरा करावा याविषयक आपल्याला आदल्या दिवशी TP ग्रुपवर एक थीम आलेली असते, म्हणजे आपल्याला विषय आलेला असतो, त्या विषयानुरूप आपल्याला एक कार्यक्रम हा घ्यायचा असतो. तर बघा, या महिन्याचा म्हणजेच 10 नोव्हेंबर 2025चा आपला विषय आहे बालकांची काळजी घेणाऱ्या पालकांची गटचर्चा. तर बघा, हा कार्यक्रम कसा घ्यावा याबद्दल मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. सर्वप्रथम आदल्या दिवशी पालकांना आपण निमंत्रित करायचं आहे अंगणवाडी केंद्रात कार्यक्रम घेण्यासाठी. त्या कार्यक्रमाची पूर्वकल्पना आपण त्यांना द्यायची. यासाठी आशा सेविका, ANM इत्यादी आरोग्य कर्मचारी देखील निमंत्रित करावे. तर मग आपल्याला कार्यक्रमासाठी काय साहित्य लागणार आहे ते तर बघा, आपल्याला काही प्रश्नांच्या चिठ्ठ्या करायच्या आहेत. तर त्या म्हणजे बाळाला जन्मानंतर आईचे दूध कधी द्यावे, किती महिन्यापर्यंत फक्त आईचे दूध द्यावे, बाळाला आईच्या दुधासोबत वरचा पूरक आहार कधी सुरू करावा, तसेच बाळाला पूरक आहारात तुम्ही काय काय देता, यासारखे विषय आपल्याला घ्यायचे आहेत. तर बघा, हा कार्यक्रम सुरुवात केल्यानंतर आपण ज्या कार्यक्रमाच्या त्या प्रश्नांच्या चिठ्ठ्या केलेल्या आहेत त्या एका ट्रेमध्ये ठेवायच्या आहेत आणि पालकांचे जे आपण दोन गट करू, तर एका गटाने हा दुसऱ्या प्रश्न गटाला चिठ्ठी उचलायला सांगायची आणि त्या चिठ्ठीमध्ये जो प्रश्न येईल त्याची आपल्याला पालकांकडूनच माहिती मिळवायची आहे. तर एक गट प्रश्न विचारेल आणि दुसरा गट त्यावर उत्तर देईल. तर बघा, बाळाला आईचे दूध किती महिने द्यावे किंवा आपण ज्या चिठ्ठ्या केलेल्या आहेत त्या विषयांवर आपण तशी चर्चा करायची आहे आणि पालक ज्याच्यावर उत्तर देणार आहेत दुसऱ्या गटातील. तर बघा, आपण आपल्या पद्धतीने सकारात्मक उत्तर हे अंगणवाडी सेविकांनी हे त्यांना त्यांना समजेल अशा भाषेत ते उत्तरं द्यायचे आहेत आणि व्यवस्थित हा कार्यक्रम पूर्ण करायचा आहे. अतिशय सोपा कार्यक्रम आहे ह्या महिन्याचा. तर बघा, सर्व अंगणवाडी सेविकांनी हा कार्यक्रम आवर्जून घ्यावा. धन्यवाद. तसेच मी उद्या माझ्या अंगणवाडी केंद्रात ECCE डे कसा साजरा केला हा व्हिडिओ नक्कीच टाकेल. तर मग बघू, भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये.